मला वाटतंय फडणवीस साहेबांनी त्यांना ओळखलंय पुरतं आणि त्यांनी जे केलं ते योग्य केलंय की आज भाजपची सत्ता आहे म्हणून ही भाजपमध्ये आहेत, उद्या जर भाजपची सत्ता गेली तर ही कदाचित अजून तिसऱ्या ज्या पक्षाची सत्ता येईल त्या पक्षाकडे जायला तयारच आहेत ही गडी. त्याच्यामुळं संधी साधू माणसं, स्वतःच्या स्वार्थासाठी पक्षांतर करणारी माणसं मला वाटतं चांगल्या पद्धतीने त्यांनी ओळखलीत. आणि ही जी हाव आहे मंत्रिपदाची तीच मला वाटतं ह्याच्यातनं दिसते. तुम्हाला ही पदं जी घ्यायची ती पदं घेत असताना ही लोकांसाठीची पदं आहेत, स्वतः मिरवण्यासाठी नाही. मला वाटतंय मिरवण्यापेक्षा लोकांच्या कामाला आपण किती पडतोय हे महत्त्वाचं आहे. आणि मंत्रिपदाचा दुसऱ्यांना आपलं मला वाटतंय आपण आपला मोठेपणा सांगण्यापेक्षा सामान्य माणसांना आपला मोठेपणा त्या ठिकाणी सांगावा, सामान्य माणसांना सांगावं बाबा ही माणूस माझ्या कामाचा आहे, त्याला महत्त्व आहे. हे काय आहे, ही काय पदं काय आजरामर नाही, तर आज आहे तर उद्या नाही. पण तरीसुद्धा ही जी हाव आहे ती म्हणते का दोन हाना पण आम्हाला मंत्री म्हणा, अशी पद्धत सगळी चाललेली आहे. असो, ज्यास त्याला ज्यास त्याचं प्रवृत्ती वृत्ती स्वभाव लखलाभ, पण मला वाटते हे अतिशय दुर्दैवी आहे आणि अशा पद्धतीची हाव कोणी करू नये.